नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 16 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2816 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6445 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7705 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7705 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे 6912 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे 64 क्विंटलची, 84 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6465 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6870 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 114 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6825 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे 557 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6862 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7335 रुपये. पुढील बाजार समिती आर्वी. आवक आलेली आहे 1180 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7310 रुपये.